शेतकऱ्याची मुलगी आहे मी, कमजोर नाही. काट्या कुपाट्या चिपाट्या फुपाट्याचा आबड धोबड कसाही असू द्या रस्ता, मी चालत राहीन, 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 मी चालत राहीन. हो की नाही? बाप माझा किसान, जगात त्याचा मान. तुम्ही म्हणता जय जवान जय किसान नुसतंच, परंतु त्याच्या कापसाच्या घामाच्या धाराचा कामून करता अपमान? हो की नाही? शेतकऱ्याची मुलगी आहे मी, नाही का बाळा? कमजोर नाही, हो की नाही? आबडधोबड कसाही असू द्या रस्ता, काट्या कुपाट्या फुपाट्या चिपाट्याचा, मी चालत राहीन, मी चालत राहीन, चालत राहीन. वा वा वा.